या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार भक्तांनो, बघाच 26 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार. आज शारदीय नवरात्र उत्सवातील पाचवी माळ, आज पाचवा दिवस. खरं तर नवरात्रातील प्रत्येक दिवशी आपण माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करत असतो. नवरात्रातील प्रत्येक दिवस हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. खरं तर <clears throat> नवरात्रीत असंख्य लोक उपाय करतात, सेवा करतात, कुलदेवीचा कुलाचार करतात, मूळ टाकावर जाऊन देवीची ओटी भरतात किंवा कन्यापूजन करतात, अखंड दीपव्रत करतात. म्हणजे प्रत्येक व्यक्ती यथाशक्तीनुसार काही ना काही नक्की करतो. आता हे सगळं आपण का करतो? तर लक्ष्मीची कृपा आपल्या घरात राहावी, घरात पैसा यावा, गरिबी दूर व्हावी, पैशांच्या वाटा ज्या आहेत त्या खुल्या व्हाव्या. प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या घरात पैसा असावा. प्रत्येकाला वाटत असतं माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा खिसा हा पैशाने कायम भरून राहावा. बघा, आपल्या काही गरजा असतात, आपल्या काही इच्छा असतात आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी, त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला पैसा लागतो. आपण कष्ट करतो, मेहनत करतो. आपल्या शेजारचा पाजारचा व्यक्ती जो आहे तो सुद्धा कष्ट करत असतो. आपल्या नात्यातली लोकंसुद्धा कष्ट करत असतात. म्हणजे सगळेच लोक काही ना काही करत असतात, पण तरीही ते लोक श्रीमंत होतात का? नाही. बघा, श्रीमंत होण्यासाठी, पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी, आपल्या घरात लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपले प्रारब्ध पण तेवढे असावे लागतात, म्हणजे आपले नशीब तेवढे असावे लागतात. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करतो, नशीब साथ देत नाही. बरेच लोक कमी कष्ट करतात पण त्यांना नशीब साथ देतात आणि ज्यांच्या कमी कष्टांना नशीब त्यांचे प्रारब्ध साथ देतात ती लोक श्रीमंत होतात. बघा, <clears throat> नवरात्रीचे काहीच दिवस बाकी आहेत. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, तुमच्या घरात असणारे जे काही धनाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी, चहूबाजूने घरामध्ये पैसा येण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू, जी वस्तू जर तुम्ही या नवरात्रातील कुठल्याही दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावली तर आयुष्यभर तुमच्या घरामध्ये पैसा येत राहील. पैसा कधीच कमी पडणार नाही. लक्ष्मी कधीच तुमचं घर जे आहे ते सोडून जाणार नाही. काय करायचं आहे? नवरात्रातील कुठल्याही दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सगळ्यात अगोदर साहित्य सांगते, ते साहित्य घ्यायचं आहे. थोडं हळदी लागणार आहे, म्हणजे आपण जी पूजेची किंवा आपण कुठलीही हळद घेऊ शकतो. एका वाटीमध्ये थोडी हळद घ्यायची आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, लाल रंगाचा एक पेन घ्यायचा आहे, एक लिंबू घ्यायचा आहे, लाल रंगाचं एक लिंबू घ्यायचं आहे, 5 कवड्या घ्यायच्या आहेत आणि कापड घ्यायचं आहे.
ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात, ज्या दिवशी आज उद्या परवा जेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं साहित्य एकत्रित घेऊन म्हणजे एकत्रित घेऊन तुम्हाला एका निवांत शांत ठिकाणी बसायचं आहे, जिथे तुम्हाला सहज कोण प्रश्न विचारायला येणार नाही, तू काय करत आहेस हे तुम्हाला रोकायला टोकायला येणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला शांत बसायचं आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, जे कापड आपण घेतलेलं आहे, लाल कापड आपण जे घेतलेलं आहे ते हळदीच्या पाण्यामध्ये बुडवून काढायचं. एका बादलीमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये एक 2-3 चिमूटभर हळद घाला. हळदीचं पाणी झालं की त्याच्यानंतर त्या पाण्यामध्ये हे लाल रंगाचं जे कापड आहे ते बुडवा. आता हे कापड लाल पाण्यात बुडवल्यानंतर ते कापड आपल्याला सुकत टाकायचं आहे, थोडं सुकून घ्यायचं आहे. बघा, समजा तुम्ही आज हा उपाय करणार आहात किंवा जर तुम्ही उद्या हा उपाय करणार असाल तर हे कापड, लाल कापड हळदीच्या पाण्यात तुम्ही आदल्या दिवशीच बुडवून काढल्याने सुकवलं तरीही चालेल, किंवा तुम्ही आत्ता या वेळात हे कापड हळदीच्या पाण्यामध्ये बुडवू शकता, सुकवू शकता आणि संध्याकाळी पुढचा उपाय जो आहे करू शकता तरीही चालेल. सगळ्यात पहिले हळदीच्या पाण्यामध्ये तुम्हाला लाल कापड जे आहे ते तुम्हाला बुडवायचं आहे. त्याच्यानंतर हे कापड तुम्हाला थोडंसं सुकवायचं आहे. हे कापड व्यवस्थित सुकलं की त्याच्यानंतर देवघराच्या समोर ते ठेवायचं आहे. जिथे आपलं देवघर आहे त्या देवघराच्या समोर हे कापड ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या कापडावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने, कुंकवात थोडं पाणी घाला, एक चिमूटभर कुंकू ओलं करायचं आणि कुंकवाने छान स्वस्तिक बाजूला 2 रेषामध्ये 4 बिंदू. ठीक आहे. आता हे स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला लिंबू घ्यायचा आहे. जे लिंबू तुम्ही घेणार आहात ते लिंबू स्वच्छ पाण्याने धुवायचं, थोडंसं पुसायचं. आता या लिंबावरती मी जो मंत्र सांगते तो मंत्र लाल रंगाच्या पेनाने लिहायचा. मंत्र आहे श्रीम ह्रीम मात्रे नमः. खूप सोपा मंत्र आहे. श्रीम सगळ्यांनाच माहीत आहे, ह्रीम सगळ्यांनाच माहिती आहे, मात्रे नमः. ठीक आहे. श्रीम ह्रीम मात्रे <clears throat> मात्रे नमः, श्रीम ह्रीम मात्रे नमः. मला काढा मा, त्र काढायचं आणि त्रवरती एक कॉमा द्यायचा, म्हणजे श्रीम ह्रीम मात्रे नमः. बघा, खूप सोपा मंत्र आहे. हा मंत्र त्या लिंबावरती लिहून झाला की हे लिंबू जे आहे ते त्या स्वस्तिकाच्या वरती ठेवायचं. ठीक आहे. स्वस्तिकावरती हे लिंबू ठेवून झालं की 5 कवड्या घ्यायच्या, पिवळ्या किंवा लाल किंवा व्हाईट, ज्या कुठल्या कवड्या तुम्हाला मिळतील त्या 5 कवड्या घ्यायच्या. कवड्यासुद्धा स्वच्छ पाण्याने धुवायच्या. कवड्या स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर थोडंसं त्याला सुगंधी अत्तर लावायचं, कुठलं पण लावा, गुलाब असेल तर उत्तम.
सुगंधी अत्तर लावायचा आणि आता ह्या पाचही कवड्या ज्या आहेत ते त्या लिंबाच्या बाजूला त्या कापडावरच ठेवायच्या. आता पाचही कवड्या आणि हे लिंबू ते लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचं. आता ही तयार केलेली जी पोटली आहे ती उजव्या हातात घ्यायची. श्री मात्रे नमः या मंत्राचा जप करायचा. जप करून झाल्यानंतर तुमची इच्छा लक्ष्मीला सांगायची, माझ्या घरामध्ये कायम पैसा असू दे, घरामध्ये संपत्ती येऊ दे, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होऊ दे, असं जे काही आहे ते तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ती तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर, म्हणजे जो आपला मेन दरवाजा आहे, मेन डोअर, जिथून आपण घराच्या आत येतो, जिथून आपण घराच्या बाहेर जातो, त्या मेन दरवाजाला बाहेरून उजव्या डाव्या कुठल्याही साईडला चालेल, पण तिथे तुम्हाला खिळा अटकवायचा आहे. खिळा कुठलाही अटकवू शकता, पितळेचा असेल किंवा तांब्याचा असेल, कुठलाही चालेल. फक्त एक खिळा तुम्हाला ठोकायचा आहे, लोखंडाचा असेल, स्टीलचा तरीही चालेल. आणि त्या खिळ्याला लक्षात ठेवा, त्या खिळ्याला तुम्हाला ही पोटली अटकवायची आहे. आता हे लिंबू आणि ह्या 5 कवड्या त्या किती दिवस तिथे ठेवायच्या? आता मी स्वतः गेल्या वर्षी केलेला जो उपाय आहे तो अजूनही तसाच आहे. तुम्ही वर्षभर ठेवू शकता. वर्षभर तुमच्या घरात फक्त लक्ष्मी येत राहील. वर्षभर तुमच्या घरामध्ये धन धान्य यांमध्ये वृद्धी होत जाईल, प्रगती होत जाईल. या एका उपायाने घरामध्ये लक्ष्मी कायमची स्थिर होईल. बघा, लिंबामुळे जेव्हा तुम्ही त्या लिंबूदाराला बांधाल तेव्हा कुठलीही निगेटिव्हिटी, नकारात्मकता अवलक्ष्मी तुमच्या घराला शिवणार सुद्धा नाही. नवरात्रीत हा उपाय केला तर तो 100% तुम्हाला लाभ देईल. कवड्या ह्या माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते. कवड्या जेव्हा तुम्ही ह्या दाराला त्या लिंबासोबत लावाल तेव्हा बाहेर असणारी लक्ष्मी सतत तुमच्या घरामध्ये येत राहील, येत राहील आणि तुमची प्रगती होत जाईल. तुम्हाला कधी वाटलं 6 महिन्यात, 7 महिन्यात की आता बरेच प्रश्न सुटलेत, पैसा सगळं काही माझ्याकडे आहे, त्यावेळी 6-7 महिन्यानंतर तुम्ही ह्या कवड्या आणि हे जे लिंबू आहे त्यातलं लिंबू तुम्ही विसर्जित केलं तरीही चालेल आणि ज्या कवड्या आहेत त्या तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यात किंवा पुन्हा स्वच्छ धुवून कापडामध्ये बांधून दाराला लावलं तरीही चालेल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. नवरात्रातील हा खास उपाय आहे. कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता. नवरात्र संपण्याच्या आधी आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.